नमस्कार मित्रांनो, मी स्वतः Dr. Rajkumar Adkar. आज एक महत्वाचा विषय म्हणजे वयवर्ष 40च्या नंतर स्त्री आणि पुरुषांना सप्लिमेंटरी, डायटरी सप्लिमेंटरीमध्ये आपण कोणता टॉपिक घ्यायला पाहिजे या संदर्भात चर्चा करणार आहे. तर वयाच्या 40 वर्षानंतर मेल कॅन्डिडेट असेल किंवा फिमेल कॅन्डिडेट असेल, या सर्वांना iron, folic acid, vitamin D3, vitamin C आणि कॅल्शियम या सर्व गोष्टीची आवश्यकता असते. आता या सप्लिमेंटरी म्हणून घ्यायला पाहिजे. ह्यामध्ये आयर्न आणि कॅल्शियम तुम्ही एकत्र घेऊ नका, कारण कॅल्शियमचं ॲब्सॉर्प्शन जे असतं ते आयर्न आणि कॅल्शियम दोन्ही एकत्र घेतलं तर त्याचं हॅम्पर होऊ शकतं. त्यामुळे वेगवेगळ्या वेळी आयर्न आणि कॅल्शियम घ्यायला पाहिजे. सप्लिमेंट्समध्ये आपण जर समजा व्हिटॅमिन D3 बघायला गेलं किंवा कॅल्शियम बघायला गेलं तर कॅल्शियम ॲब्सॉर्प्शनसाठी व्हिटॅमिन D3ची फार आवश्यकता असते. आणि आपण सर्वजण उन्हात जाणाऱ्यांचं प्रमाण कमी झालेल्यामुळे जवळपास 90 ते 95% लोकांमध्ये व्हिटॅमिन D3चं प्रमाण कमी असताना दिसते. त्यामुळे आपण सर्वांनी व्हिटॅमिन D3चं जे 60K नावाचं जे युनिट मिळतं आठवड्यातून एकदा, ते महिन्यातून 4 वेळा तरी वर्षभरातून घ्यायला पाहिजे. व्हिटॅमिन सी याच्यामध्ये मोसंबी असेल, लिंबू असेल किंवा आवळा असेल किंवा संत्री असेल, अशा प्रकारच्या गोष्टी आपल्या आहारामध्ये घेतल्यानंतर व्हिटॅमिन सीचं प्रमाण वाढतं. त्यामुळं आयर्न ॲब्सॉर्प्शन वाढू शकतं. त्यामुळे रक्तवाढीची प्रोसेस किंवा हिमोपॉयटिक सिस्टमला चालना मिळू शकते. व्हिटॅमिन D3 साठी उन्हामध्ये जा किंवा कॅल्शियम घ्यायला पाहिजे. दुसरा महत्वाचा मुद्दा, आयर्न आणि फोलिक ॲसिड या गोष्टी सुद्धा नियमानं आपल्या आहारामध्ये असल्या पाहिजे. त्यामध्ये गोळ्याच्या स्वरूपात असू दे किंवा कॅल्शियम रिच असणारं डाएट असेल किंवा व्हिटॅमिन सी रिच असणारं डाएट, व्हिटॅमिन D3 आणि आयर्न फॉलिक ॲसिड असणाऱ्या गोष्टी आपल्या आहारामध्ये असणं आवश्यक आहे. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.